नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण व क्रूरपणे हत्या प्रकरणातील दुसरा क्रमांकाचा आरोपी विष्णू चाटे याचे जामीन अर्ज येथील विशेष मोकोका न्यायाधीश पटवर्धकर यांनी फेटाळला. अपहरण व हत्या प्रकरणात आरोपीचा प्रथमदर्शनी सक्रिय सहभाग दिसत असून या गुन्ह्याची क्रूरता आणि आरोपींचा प्रभाव पाहता पुन्हा गुन्हा करण्याची आणि साक्षीदारांवर दबाव टाकण्याची शक्यता असल्याचे निरीक्षक विशेष मोकोका न्यायाधीशांनी नोंदवलंय. 9 डिसेंबर 2024 रोजी मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं टाकळी फाटा इथून अपहरण करून त्यांची क्रूरपणे हत्या करण्यात आली. हत्या प्रकरणासह अवधा कंपनीला 2 कोटी रुपयाची खंडणी मागणी, याच कंपनीच्या मस्साजोग प्रकल्पावरील भांडण व येथील दलित सुरक्षा रक्षकांना शिव्यागाळ, त्याचबरोबर असे 3 वेगवेगळे गुन्हे केस पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आले. सरकारने या प्रकरणाचा तपास राज्य गुन्हा अन्वेषण विभागाकडे पोहोचवलाय. राज्य गुन्हा अन्वेषण विभागाने याचा तपास करत Walmik karadसह विष्णू चाटे, सुदर्शन घुले, महेश केदार, जयराम चाटे, प्रतीक घुले तसेच सुधीर सांगळे व फरार आरोपी कृष्ण आंधळे यांच्यावर कट करून खून, खंडणी, जातीवाचक शिव्यागाळ केल्याचा आरोप ठेवलाय. दरम्यान यातील कृष्ण आंधळे अद्यापही फरार असून उर्वरित आरोपी कारागृहात आहेत. या प्रकरणातील आरोपीवर कट रचून खून, खंडणी व जातीवाचक शिव्यागाळ असल्याचे दोषारोपही 23 डिसेंबरला निश्चित करण्यात आले. दरम्यान दुसऱ्या क्रमांकाचा आरोपी विष्णू चाटे याच्या जामीन अर्जावर नोव्हेंबरमध्ये युक्तिवाद पूर्ण झाला. विशेष मोकोका न्यायाधीशांनी यावर निर्णय देत चाटेंचा जामीन अर्ज देखील फेटाळला. आरोपी व सह आरोपी विरोधात विविध पोलीस ठाण्यात 19 गुन्हे नोंद असून अर्जावर आरोपी सतत बेकायदेशीर कारवायात सहभागी दिसतो. आरोपी व त्यांच्या साथीदारांनी अवधा कंपनीच्या अधिकाऱ्यांकडून 2 कोटी रुपयाची खंडणी मागण्यासाठी कट रचून संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांची क्रूरपणे हत्या करण्यात आली. आरोपींनी घटनेचे छायाचित्र व व्हिडिओ इतरांना दाखवले, ज्यातून त्यांच्या टोळीची दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न दिसतो. प्रकरणातील पुराव्याचे परीक्षण करता आरोपींचा गुन्ह्यामधील सहभाग प्रथमदर्शी सिद्ध करण्यास पुरेसा आहे. या आरोपींचे गुन्ह्यातील क्रूरता व सूडभावना अत्यंत गंभीर स्वरूपाची आहे, त्यामुळे त्याला जामीन दिल्यास तो पुन्हा अशाच प्रकारचा किंवा याहून गंभीर गुन्हा करण्याची शक्यता नाकारता येत नाही. याशिवाय तो सरकारी साक्षीदारांवर दबाव टाकण्याची किंवा पुराव्यामध्ये छेडछाड करण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही, अशी निरीक्षणे या आदेशात न्यायालयाने नोंदवली आहे. वरील सर्व बाबी तसेच मोकोका कायद्याच्या कलमा 21 मधील कायदेशीर बंदी लक्षात घेता अर्जदार आरोपीसह जामीनवर मुक्त करण्याची कोणतीही अधिकार त्यांना प्राप्त होत नाही. परिणामी नियमित जामीन मंजूर करण्याचा कोणताही अधिकार आढळून येत नाही, असंही निकाल न्यायालयाने दिलाय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.